कुठलं असं एक कडधान्य की जे खाल्ल्यामुळे तुमचं वजन लवकर कमी होतं? नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. हे जे कडधान्य त्याबद्दल मी सांगणार आहे ना, ते फारसं खाल्लं जात नाही, कधीतरीच त्याचा नंबर येतो. पण वजन कमी करणाऱ्यांसाठी एक खुश खबर आहे की या कडधान्यामुळे वजन तर झटपट कमी होतंच, पण तुमची कंबर दुखी, पाय दुखत असतील, मान दुखत असेल तर ती सुद्धा दुखायची थांबते. चवळी हे कडधान्य यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आहे आणि यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, आयर्न आहे, पोटॅशियम आहे, मॅग्नेशियम आहे. त्यामुळे तुमची हाडं बळकट होतात. प्रोटीनमध्ये फायबर भरपूर प्रमाणात असल्यामुळे पोट खूप वेळ भरल्यासारखं राहतं आणि लवकर भूक लागत नाही. आणि या फायबर्समुळे तुमच्या आतड्यामधले चांगले बॅक्टेरिया खूप छान डेव्हलप होतात आणि त्यामुळे तुमचं पचन चांगलं होतं. तुम्ही जर हाय कॅलरी फूड घेत असाल तर या फायबर्समुळे यातलं कमी साखर शोषली जाते आणि त्यामुळे तुमचं वजन कमी होतं. त्यामुळे चवळी वरचेवर जेवणामध्ये ठेवा. चवळीची तुम्ही उसळ करू शकता आणि चवळी भिजत घालून दुसऱ्या दिवशी ती मिक्सरवर बारीक करून त्याचा डोसा देखील करू शकता. खूप टेस्टी लागतो. या आणि अशा स्टेप्ससाठी मला फॉलो करत राहा डॉक्टर प्रिया स्नेह क्लिनिक या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.